युवासेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक व माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना अंबरनाथ शहर शाखेच्या वतीने भव्य मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये 2D echo, मधुमेह, रक्तदाब आदी तपासण्यांसह अँजिओप्लास्टी, पेसमेकर, डायलिसिस, थायरॉइड, गर्भाशयाची गाठ, किडनी स्टोन यासारख्या महागड्या तपासण्याही करण्यात आल्या. विशेष म्हणजे तपासणीसह मोफत औषधांचं वाटपही करण्यात आलं. ईशा नेत्रालय यांच्या सौजन्याने मोफत डोळे तपासणी शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, उद्योजक यश वाळेकर, युवा सेनेचे स्वप्नील जावेद यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.